Serial killer हे नाव घेतलं की आपल्यासमोर एका पुरुषाचा चेहरा उभा राहतो, पण जगात अशी एक serial killer होऊन गेली जिनं जवळपास सात लोकांना गोळ्या घालून क्रूरपणे मारलं होतं. पण जगाला धक्का तेव्हा बसला जेव्हा तिनं कोर्टात उभं राहून आपण केलेल्या कृत्याची कबुली दिली. एलीन वुर्नोस हे तिचं नाव. तेहतीस वर्षाच्या आयुष्यात तीस वेळापेक्षा जास्त वेळा ती लैंगिक शोषणाचा बळी झाली. नुकतीच Netflixने क्वीन ऑफ सिरियल किलर्स ही तिच्या जीवनावरची डॉक्युमेंटरी रिलीज केली आणि तिचं नाव परत चर्चेत आलं. पण ही एलीन नक्की कोण होती? या एलिनच्या आयुष्याची आणि तिच्या गुन्ह्यांची थरारक स्टोरी सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमधून. या एलिन वुर्नोसचा जन्म एकोणीसशे छप्पन्न मध्ये अमेरिकेतल्या मिशिगन इथे झालेला. तिच्या आयुष्यात लहानपणापासूनच स्ट्रगल होता. तिचे वडील लिओ पिटमन हे मानसिक आजारांनी ग्रस्त होते आणि ते कुख्यात गुंड होते. तिची आई सुद्धा एलीन आणि तिचा भाऊ कीथ यांना सोडून निघून गेली. त्यामुळे एलीन आणि तिच्या भावाला एका बाईनं दत्तक घेतलं. लहानपणापासूनच तिचं लैंगिक शोषण व्हायचं. तिच्या आजोबांनीच तिचं लैंगिक शोषण केल्याचंही तिनं सांगितलं होतं. फक्त तेरा वर्षांची असताना ती गर्भवती झाली आणि तिने एका मुलाला जन्म दिला. लहानपणीच इतकं सगळं बघितल्यानंतर तिनं शाळा शिकायची सोडली आणि अमेरिकेच्या रस्त्यावर वेश्या व्यवसाय करून स्वतःचं पोट भरणारी भटकी बनली. लहान वयातच रस्त्यात उभं राहून ती देह विक्री करायची. एलीन तशी दिसायला सुंदर होती, त्यामुळे कोणीही तिच्याकडे आकर्षित व्हायचं आणि लैंगिक अत्याचार करून निघून जायचं. फ्लोरिडाच्या रस्त्यावर भटकत फिरणाऱ्या एलिनाला असं वाटायचं की हे जग तिच्यावर अत्याचार करतंय, म्हणून मग तिने आता शिकारी बनायचं ठरवलं. तिची एक वेगळी स्टाईल होती. ती हायवेवर ये जा करणाऱ्यांना लिफ्ट मागायची, त्यांना गोड बोलून आपल्या जाळ्यात ओढायची आणि संधी मिळाली की गोळ्या घालून ठार करायची. असाच पहिला खून तिने केला चव्वेचाळीस वर्षाच्या रिचर्ड मालरीचा. सेम पॅटर्न, नेहमीप्रमाणे तिने गाडीला हात केला. गाडी थांबली. गाडीच्या आतमध्ये वाद सुरू झाला. एलिनने अचानक आपल्या पर्समधून बंदूक बाहेर काढली आणि मालरीवर गोळ्या झाडल्या. गोळ्या लागतात तो जागीच ठार झाला. एलिनने त्याची गाडी, शस्त्र आणि पैसे घेतले आणि ती शांतपणे गायब झाली. यानंतर एका वर्षाच्या आत फ्लोरिडा हायवेवर सहा रहस्यमय खून झाले. सात पुरुष वेगवेगळ्या गाड्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मारले गेले, पण त्यांच्या खुनाची मोडस ऑपरेंडी एकच होती. पोलिसांनी मीडियाला वाटलं होतं की हा नक्कीच एखादा क्रूर पुरुष serial killer असावा, पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्यांची शिकार करणारी एक पस्तीस वर्षांची स्त्री आहे. प्रत्येक खुनानंतर एलीन त्यांच्या गाड्या घेऊन जायची. काही गाड्या ती रस्त्यावरच सोडून द्यायची तर काही गहाण ठेवायची. तिच्यासाठी हे सात खून आणि त्यांच्याकडून मिळालेलं सामान हे जगण्यासाठी पैसे मिळवण्याचं साधन बनलं होतं. तुम्ही जर नीट विचार केला तर या सगळ्या खुनामागे फक्त आजवर आपल्यावर झालेल्या अत्याचाराचा वचपा काढणं एवढाच हेतू उघड होतोय. या सगळ्या गोंधळाच्या काळात ती टायरॉन मुरहेड नावाच्या एका स्त्रीच्या प्रेमात पडली. खुनातून कमावलेले पैसे एलिनने टायरॉनवर उधळायची. तिला असं वाटलं की या क्रूर जगात कोणीतरी आहे जे आपल्यावरती प्रेम करतंय, पण याच प्रेम संबंधामुळे तिचा पर्दाफाश होईल याची तिला भनक सुद्धा नव्हती.
आता पोलिसांना हळूहळू सुगावा लागत होता. खुनाच्या जागी मिळालेल्या गाड्यांचे तपशील आणि एलिनचा जुना गुन्हेगारी रेकॉर्ड जुळवायला पोलिसांनी सुरुवात केली. तपासात पोलिसांना कळलं की एलिन तिची प्रेयसी टायरॉन मुरहेड सोबत राहत होती आणि पोलिसांना खात्री होती की टायरॉनला या खुनाबद्दल काही ना काहीतरी माहिती असणार. पोलिसांनी टायरॉनला पकडलं आणि तिला एक डील दिली. जर तू एलिनला पकडण्यास मदत केली नाहीस तर तुलाही या खुनामध्ये सहभागी असल्याबद्दल शिक्षा होईल. जीव वाचवण्याच्या भीतीने टायरॉनने एलिनला एका हॉटेलमध्ये बोलावलं आणि पोलिसांना त्याची माहिती दिली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये फ्लोरिडामधील एका बारमध्ये एलिन एकटी असताना पोलिसांनी तिला घेरलं आणि अटक केलं. हायवेवरची राणी अखेर पकडली गेली. एलिनला कोर्टात आणलं गेलं. ती कोर्टात उभी राहिली, पण तिनं जे केलं त्याने अमेरिकेची न्यायव्यवस्थाच हादरली. एलिनने माईक हातात घेतला आणि मोठ्या आत्मविश्वासानं आणि कोणताही पश्चाताप न दाखवता आपल्या सातही खुनांची कबुली दिली. मी एकाही निरपराध माणसाला मारलं नाहीये. मी ज्यांना मारलंय त्या सगळ्यांनी माझ्यावर बलात्कार करण्याचा आणि मला मारण्याचा प्रयत्न केलाय. मी गुन्हेगार नाहीये. मी केलेले सगळे खून हे आत्मसंरक्षणासाठी केले होते. पण न्यायालयाने तिचे आत्मसंरक्षणाचे सगळे दावे फेटाळले. तिला सहा वेगवेगळ्या खुनांसाठी सहा वेळा फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. दोन हजार दोन मध्ये वयाच्या शेहेचाळीसाव्या वर्षी एलिनची फाशीची वेळ आली. तिला विषारी इंजेक्शन देण्यात आलं. फाशीपूर्वी जेव्हा तिला तिची शेवटची इच्छा विचारली तेव्हा तिने हसून सांगितलं, मी परत येईन, I will back. तिचं आयुष्य आणि तिच्या क्रूरतेने जगाला इतका धक्का दिला की तिची कथा पडद्यावर अनेकदा जिवंत करण्यात आली. तिला फाशी दिल्यानंतर लगेच पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार तीन मध्ये मॉन्स्टर नावाचा सिनेमा आला होता. आणि आता नुकतीच क्वीन ऑफ सिरियल किलर्स ही तिची डॉक्युमेंटरी Netflixवर रिलीज झाली. तुम्ही ती पाहिलीत का? आणि तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी lagavbatti युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.